रविवार म्हटलं ना की सगळ्यांच्या आवडीचा दिवस असतो, कारण इथे सगळ्यांच्या आवडीचा किचनमध्ये काहीतरी एखादा खास असा नाश्त्याचा पदार्थ बनवत असतो. तर आज आपण ना रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी आहे आणि छान बटाटे वडे इथे बनवून घेणार आहे. बटाटे वडे म्हटलं ना की सगळ्यांच्या तोंडाला अगदी पाणी सुटतं आणि सकाळच्या वारी जरा हा कुरकुरीत नाश्ता भेटला ना की दिवससुद्धा कसा आनंदाचा जातो. आज ना आपण बटाटे वडे थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली का लाईक शेअर नक्की करा. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले इथे मी बटाटे घेतलेले. बटाटे आपले जे बाजारात आता नवीन येतात तेच बटाटे घ्यायचे, म्हणजे बटाट्याची भाजी जास्त अशी गिलगिलीत होत नाही आणि वडे छान कुरकुरीत होतात. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. बटाटे वडे करताना शक्यतो बटाटे जास्त गाळ होईपर्यंत अजिबात शिजवायचे नाही, थोडेसे कडक असतात ना तसे आपल्याला इथे शिजवून घ्यायचे, म्हणजे भाजी जास्त चिकट होत नाही किंवा ओलसर होत नाही, त्या पाठीमागचं हे कारण असतं. त्यामुळे बटाटे अगदी गळेपर्यंत अजिबात शिजवायचे नाही. अगदी सहा सात शिट्ट्या घेऊन बटाटे आपल्याला इथे कुकरला शिजवून घ्यायचे. आता बटाटे शिजायला लावलेले तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहे. कधी कधी काय होतं, आपण घरचं पीठ वापर वापरत असतो आणि पीठ बारीक दळल्यामुळे ना आपले बटाटे वडे कुरकुरीत होत नाही. अशा वेळेस घरगुतीच ही एक स्टीप वापरायची. चण्याची डाळ पहिलीच आपण भिजत घालायची आहे. दोन तीन तास आपल्याला ही डाळ भिजून घ्यायची आहे आणि मिक्सरला रवळसर अशी आपल्याला तिला वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक वाटायची नाही. चण्याची डाळ मोठी ठेवायची नाही, पण जसा रवळसर म्हणजे रवा कसा पाण्यात भिजवला की तो रवळसर असा जाणवतो, तशी आपल्याला रवळसर चण्याची डाळ इथे वाटून घ्यायची. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले आहे, थोडासा हिंग घातलेला आहे, अगदी चिमूटभर आपल्याला ना यामध्ये हळद घालायची. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लाल तिखट यामध्ये थोडंसं घालू शकता. आणि नंतर ना आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. विकतचं बेसन पीठ जर असेल आणि ते रवाळ दाणेदार असं एक बेसन पीठ भेटतं विकतचं मार्केटमध्ये, ते जर तुमच्याकडे असेल तर हे सगळं करायची गरज नाही, म्हणजे डाळ भिजून वाटण्याची गरज नाही आहे. आणि जर घरचं बारीक असं बेसन पीठ असेल तर मात्र ही स्टीप तुम्ही वापरली की वडे कुरकुरीत होतात. आता पाणी घालून आपल्याला पीठ इथे खलून घ्यायचे. ओवासुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला हे पीठ इथे खलून घ्यायचे. पीठ आपलं खलून तयार झालेले साईडला ठेवून देऊ. आणि आता भाजीसाठी आपण इथे मसाला बनवून घेणार आहे, म्हणजे ठेचा बनवून घेणार आहे. लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे. लसूण आणि आलं ना बटाट्याच्या भाजीसाठी खूप वापरायचं. वड्यांची भाजी जेव्हा बनवतो तेव्हा खूप वापरायचं, त्याची चव खूप छान लागते. हिरव्या मिरच्या, धने, बडीशेप आणि ओवा जिरी प्रत्येकी एक एक चमचा घेतलेला आहे, बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आणि पाणी न घालताच आपल्याला ठेचा इथे वाटून घ्यायचा. बटाटे आपले शिजले गेलेले, बटाटे गार झाल्याच्या नंतर सोलून घ्यायचे आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला मॅचरने बारीक करायचं. बटाटे वडे बनवताना भाजी जितकी तुम्हाला बारीक करता येईल, बटाटे जितके बारीक करता येईल ना तेवढे बारीक करायचे. त्यानंतर कढईमध्ये पळीभर तेल घातलेले, जिरी मोहरी आणि हळद हिंग घालून आपल्याला केलेला ठेचा घालायचा. तेल सुटेपर्यंत ठेचा आपल्याला इथे चांगला परतून द्यायचा आणि नंतर ना आपल्याला यामध्ये फोडून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा. आता बटाटा घातला ना काय होतं, आपल्याला हलवायला खूप त्रास होतो, म्हणजे जो ठेचा मसाला जो आहे ना तो एकत्र मिक्स करायला आपल्याला वेळ लागतो. तर अशा वेळेस काय करायचे, जास्त हलवत नाही बसायचं, सरळ पावभाजीचा जो मॅचर असतो ना आपण पहिला वापरलाय तो घ्यायचा आणि त्याने आपल्याला परत एकदा भाजी अशी रगडायची, म्हणजे मसाला व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स होतो, बटाटासुद्धा बारीक होतो, हळद मीठ मसाला सगळा बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरला जातो. आणि शक्यतो ना बटाट्याची भाजी ना अशी बारीक करायची, म्हणजे मोठ्या बटाट्याच्या जर फोडी राहिल्या ना की त्या तितक्याशा बटाट्या वड्यामध्ये चांगल्या लागत नाही. बारीक असा करायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटभर आपल्याला भाजी चांगली वाफेवरती परतून घ्यायची. वाफ जर तुम्ही वाफेवरती भाजी चांगली परतली गेली तर बटाटे वड्याची चवसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, जर एकदा बनवून बघा, खूप छान लागते. आता भाजी परतून झालेली, त्यानंतर ना काय करायचं आपल्याला एका ताटामध्ये ना भाजी आपल्याला काढून घ्यायची. आता जेव्हा गरम गरम भाजी असते ना तेव्हा ती खूप ओली असते, अशी पातळ असते आणि गार पडली ना की ती अशी आवळली जाते, पाणी उडून जातं. आता हिरवी चटणी आपण बनवून घेणार आहे वड्याबरोबर खायला. दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन तीन आलेचे तुकडे, दोन तीन लसूण पाकळ्या, कोथिंबीर भरपूर घ्यायची, दोन चमचे फुटाणा डाळ, मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून चटणी एकदम बारीक अशी आपल्याला इथे वाटून घ्यायची या पद्धतीने. तर ही झाली आपली इथे हिरवी चटणी वाटून तयार झालेली. चटणी वाटून तयार झालेली आहे. आता आपण इथे भाजी गार झालेली आहे, बघू शकताय. भाजी गार झाल्याच्या नंतर ना भाजी अशी आवळली गेलेली आहे, म्हणजे भाजीतलं जे पाणी असतं ते असं शोषून घेतलेलं आहे बटाट्याने. शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. भाजी व्यवस्थित हलवायची, जास्तही रगडून हलवू नका, नाहीतर भाजी लगेच पातळ होते, बटाटा लगेच असा पातळ व्हायला सुरुवात होते. आता इथे आपल्याला वडे बनवून घ्यायचे, तर छोटे छोटे पहिले लिंबा इतके, लिंबाच्या आकारा इतके आपल्याला हे वडे इथे बनवून घ्यायचे.
आता इथे वड्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी छोटी कशीही ठेवू शकता किंवा असे दोन गोळी वडे जे असतात तसे सुद्धा तुम्ही मुंबई स्टाईल वडे बनवू शकता. आता इथे मी बटाट्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले, नंतर ना सगळ्या गोळ्या एकदम अशा आपल्याला थापून घ्यायच्या. आता मी पातळ थापते, आपण फक्त नाश्त्यासाठी बटाटा वडा करतोय त्यामुळे मी बटाटा जास्त गोळे जास्त जाड नाही तर अशा पातळ मी इथे दामट्या इथे बटाट्याच्या करून घेतलेल्या आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने आपण इथे सगळ्या दामट्या इथे बटाट्याच्या करून घेणार आहे. आता दामट्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण लगेच बटाटे वडे तळायला घेणार आहे. बटाटे वडे तळ तळायला घेताना आता पीठ परत एकदा हलवून घ्यायचं आणि एक गरम तेल चमच्याभर आपल्याला यामध्ये ओतून परत एकदा हलवून घ्यायचं. तेल पहिलंच तापायला ठेवलं होतं, गरम गरम तेलामध्ये आपल्याला वडे सोडायचे. गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे, तेल चांगलं तापलेलं म्हणजे वडे खाली चिटकत नाही, एकमेकांना चिटकले तरी लगेच सुटतात. आणि तेलात जेवढे बसतील तेवढेच वडे आपल्याला इथे तेलामध्ये सोडून घ्यायचे. एकदा वडा तेलकट के एकदा वडा उलटा केला की गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती वड्याला कुरकुरीतपणा येईपर्यंत इथे तळून घ्यायचा. नंतर ना काय करायचे, वडे जेव्हा आपण तेलातनं बाहेर काढून घेतो तेव्हा गॅस मोठा करायचा, थोडंसं तेल परत एकदा जास्त तापलेलं पाहिजे. हे का करायचं तर वडे तेलकट होत नाही आणि तेल जास्त त्याला धरून राहत नाही आणि मग वडे आपल्याला तेलातनं बाहेर काढून घ्यायचं. आता त्याच पद्धतीने आपण इथे बाकीचे राहिलेले वडेसुद्धा इथे तळून घेणार आहे. आता नाश्त्यासाठी जर सगळे एकत्र असेल तर एकत्र सगळे वडे तळून घ्या एकदम, नाहीतर वडे हे गरम गरमच खाण्यात मजा असते, त्यामुळे जसे जसे लागेल तसे तसे तुम्ही हे वडे इथे तळून घेऊ शकता. तर या पद्धतीने आज आपण अशी घरगुती एक ट्रिक वापरून मस्त असं मोठ्याच्या मोठे वडे आपण इथे बनवून घेतलेले. वड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा, तुम्हाला ती कशी वाटली ते कमेंट करून सुद्धा नक्की सांगा, तुम्ही कसे बनवतात ते सुद्धा नक्की सांगा. बघू शकता वडा छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे, अजिबात तेलकट वडा इथे झालेला नाही. तर सकाळच्या नाश्त्यासाठी हा मी आज रविवार आहे आणि रविवारचा हा छान असा नाश्ता बनवून घेतला आहे.